रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
मंगळवार पेठेतील रेणुका माता देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा उत्साहात. इचलकरंजी शहर आणि परिसरातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि संस्थान काळापासून जागृत देवस्थान समजल्या जाणाऱ्या मंगळवार पेठेतील पंत मंदिराजवळ असलेल्या श्री रेणुका माता देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला.
हारोलीचे अनिल गिरी महाराज यांच्या उपस्थितीत माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. कार्यक्रमावेळी विविध मान्यवर व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पिंटू खोत जगवाले, अमृत भोसले, राजाराम गायकवाड, बाळासाहेब जाधव, प्रभाकर केरले, दीपक होगाडे, उर्मिला गायकवाड, अश्विनी कुबडगे, चंद्रकांत कोष्टी यांच्यासह मंगळवार पेठ परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.